Welcome to Mahaspardha. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी टॅक्स असिस्टंटची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागलेली आहे त्यामध्ये जाहिरातीमधील जागा आणि सिलेक्शन लिस्टमधील जागा याचं कंपॅरिझन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला दिव्यांग असतील, एक्स सर्व्हिसमॅन असेल, ऑर्फन असेल किंवा कॅटेगरीच्या जागा असतील त्या ओपनमध्ये कन्वर्ट झालेल्या असतील याचा अंदाज घेता येईल आणि तो लिपिक टंकलेखक या 7000 जागेसाठी तुम्ही जी धडपड करताय आपलं सिलेक्शन होण्यासाठी त्यासाठी तुम्हाला नक्कीच ते फायदेशीर ठरेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, निश्चितपणे त्याचा तुम्हाला फायदा, आपली रँक आणि रिझर्वेशन या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊन तुमचं सिलेक्शन होणार की नाही याचा अंदाज बांधता येईल. सद्यस्थितीमध्ये tax assistant opting out procedure सुरू आहे. ज्या उमेदवारांना टॅक्स असिस्टंट या पदाची आवश्यकता नसेल त्यांनी निश्चितपणे ऑप्टिंग आउट करून इतर उमेदवारांना त्याचा लाभ द्यायचा आहे आणि ही प्रोसिजर 20 तारखेपर्यंतच असणार आहे. शिवाय त्या जनरल मेरिट लिस्टमध्ये जे जे उमेदवार आहेत त्या सर्वांना त्या ऑप्टिंग आउटमध्ये भाग घेता येतो, त्यामुळं सर्वांनी त्या गोष्टीकडे लक्ष देऊन ऑप्टिंग आउट विहित वेळेत पूर्ण करायचं आहे. तर आता क्लर्कच्या ज्या 7000 जागा आहेत त्यामध्ये दिव्यांग असतील, एक्स सर्व्हिसमॅन असेल किंवा ऑर्फन असेल, ह्या सगळ्या जागांचा परिणाम हा रिझर्व्ह कॅटेगरी असेल किंवा ओपन जनरल असेल यावर होतो आणि निश्चितपणे इतर उमेदवारांना त्याच्यातल्या काही जागा मिळू शकतात, परंतु त्या कशा दिल्या जातात, त्याचं रिझर्वेशन कसं लावलं जातं, मार्क्सची रँकिंग असेल त्यानुसार कुठून जनरल फिमेल सुरू होतील किंवा जनरलमध्ये कोणत्या जागा जातील, दिव्यांगांच्या जागा कशा दिल्या जातील, त्याचबरोबर ऑर्फनच्या जागा दिल्या जातील. आता आपल्याला रिझर्वेशन जे आहे त्यानुसार आपल्या जाहिरातीमध्ये काही जागा दिलेल्या असतात आणि त्या जागा इथे दिलेल्या आहेत. हे टॅक्स असिस्टंटची 2021ची, सॉरी टॅक्स असिस्टंट 2023ची जी जाहिरात आहे आणि त्यानुसार ह्या जागा दिलेल्या आहेत. आपण दोन्ही रिझर्वेशन म्हणजे एक SC आणि EWS चा अंदाज घेऊन तुम्हाला ह्या गोष्टी सांगतोय. तर टोटल SC च्या जागा आहेत, टोटल SC च्या जागा म्हणजे त्यामध्ये सगळ्या आल्या 50 जागा आहेत आणि त्यामध्ये जनरलला 25 दिल्यात, फिमेलला 15 आहेत, स्पोर्टला 3 आहेत आणि एक्स सर्व्हिसमॅनला 7 आहेत. याच्या व्यतिरिक्त दुसरं रिझर्वेशन तर नाहीये. क्लर्कला ते भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याचा आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये निश्चितपणे सांगू. तसंच EWS ला 47 टोटल जागा होत्या, त्यामध्ये जनरलला 24 जागा दिलेल्या आहेत, फिमेलसाठी 14 जागा आहेत, स्पोर्टच्या 2 जागा आणि एक्स सर्व्हिसमॅनच्या 7 जागा, अशा मिळून 47 जागा आहेत. म्हणजे महिलांना रिझर्वेशन हे 30% आहे. ओपन जनरल आणि ओपन फिमेल असं तुम्ही जेव्हा बघता त्यावेळेस तुम्हाला निश्चितपणे तो आकडा समजून येईल. तर आता ह्या कॅटेगरीच्या जागा झाल्या, ह्या दोन आपण एक्झाम्पल घेतोय, परंतु आपल्याला जाहिरातीमध्ये या व्यतिरिक्त SC, ST, आता ओपन असेल किंवा EWS दिसतं तुम्हाला, OBC, SBC, नंतर NTC ह्या प्रकार आहेत, ABC, D असे प्रकार आहेत, SBC आहे, अशा ह्या सगळ्या तुम्हाला जाहिरातीमध्ये वेगवेगळे प्रवर्ग दिसतील आणि त्यानुसार त्यांच्या टोटल जागा, जसं की मी आता इथं 50 घेतलं आणि EWS ला इथं 47 घेतलं, तर ओपनच्या काय असतील समजा 200 जागा, STच्या काय असतील समजून चला की 45 जागा, OBCच्या काय असतील 54 जागा, असं मिळून हे सगळं 468 होणार आहे. आणि 468 मध्येच ह्या 19 आणि ह्या 5, दिव्यांगाच्या 19 आणि ऑर्फनच्या 5 आहेत, तर त्या कशा दिल्या जातात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर आता 2023 ची जी क्लर्क आहे त्यामध्ये बघा हे जुनं आकडा आहे, त्यामध्ये काही बदल पण झाले असतील. ओपन स्पोर्ट 106 जागा आहेत, EWS ला 19 आहेत, तसेच एक्स सर्व्हिसमॅनला 326 आणि 87 EWS ला आहेत. आता दिव्यांग आणि ऑर्फनच्या जागा किती आहेत तुम्ही काढला असेल ते तुम्ही निश्चितपणे बघू शकता आणि ज्यांना माहित असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पण सांगू शकता. तर आता बघा, ज्यावेळेस SCच्या, आता आपण म्हटल्याप्रमाणे माझ्याकडे काही डाटा आहे, तर SCच्या ज्या 50 जागा आहेत त्यामध्ये ओपन जनरलच्या त्यांनी 25 जागा दिलेल्या आहेत आणि फिमेलच्या 15 जागा दिलेल्या आहेत. फिमेलला मायनस करतो आणि इथे प्लस करतो, लक्षात येईल आपल्याला. आणि स्पोर्ट जे आहे 3 जागा आहेत स्पोर्ट, आणि एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत त्या 7 जागा आहेत. हा, रायफल काढली एक्स सर्व्हिसमॅन. तर आता ह्या जागा ज्यावेळेस तुम्ही जाहिरात बघता, म्हणजे जनरल मेरिट लिस्ट बघता, त्यामध्ये आपली जनरल मेरिट लिस्ट मध्ये रँक कुठं पण असते. एक्स सर्व्हिसमॅन इथंच 500 नंबरला असतात किंवा स्पोर्ट 120 नंबरला असतात, तर त्यांना ते रिझर्वेशन कसं दिलं जातं. आणि ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रवर्गातून तुम्हाला ज्या दिव्यांगाच्या 19 जागा आहेत आणि ऑर्फनच्या 5 जागा आहेत त्या कॅल्क्युलेशन केल्या जातात. तर आता ज्यावेळेस तुम्ही लिस्ट बघाल त्यावेळेस SC जनरलला ज्या 25 जागा आहेत त्याच्याऐवजी त्यांनी म्हणजे त्याच्या जागेवर त्यांनी 21 उमेदवार भरलेले आहेत. आता 21 उमेदवार भरलेले आहेत हे कशामुळे झालं, तर ज्यावेळेस जनरल मेरिट लिस्ट असते त्यामध्ये पहिल्यांदा ही पूर्ण जी लिस्ट आहे, समजा टॅक्स असिस्टंटची 1500 उमेदवारांची लिस्ट आहे, तर त्यामध्ये ज्या दिव्यांगाच्या जागा आहेत दिव्यांगाच्या 19 जागा पहिल्यांदा काउंट केल्या जातात. म्हणजे जिथं जिथं दिव्यांग असतील, म्हणजे समजून चला की 71 नंबरला एक दिव्यांग आहे, 158 नंबरला एक दिव्यांग आहे, 500 नंबरला एक आहे, 700ला आहे, 1100ला आहे आणि नंतर 1500ला आहे, असे वेगवेगळे दिव्यांग जिथं जिथं असतील त्यांना डायरेक्ट त्यांची रँक दिली जाते. मग ती कशी, आता समजून चला की दिव्यांग आहे आणि त्याला आता ह्यातलंच घेतो मी की काही जणांना, आता काही जण व्हिज्युअल असतात, काही जण रिंगवाले असतात, तर त्यांच्या सुद्धा कॅटेगरीज आहेत. दिव्यांगामध्ये सुद्धा A, B, C, D आणि E असं हे प्रकार आहेत. तसंच ऑर्फन मध्ये सुद्धा ए, बी आणि सी असे हे प्रकार दिलेले आहेत. तर ज्यावेळेस त्या जनरल मेरिट लिस्टमध्ये जिथं जिथं दिव्यांग उमेदवार भेटेल, जिथं जिथं दिव्यांग उमेदवार भेटेल त्याला ती रँक दिली जाते. मग आता दिव्यांगमध्ये ह्या कॅटेगरीसाठी 3 जागा असतील, ह्या टाईपसाठी 2 जागा असतील किंवा ह्याच्यासाठी दुसरी अजून हे असेल टाईप असेल त्यासाठी 4 जागा असतील, अशा मिळून 19 जागा होणार. मग 19 जागा होत असताना हा उमेदवार समजून झाला की अनरिझर्व्ह कॅटेगरी आहे, ही ओबीसी आहे, ओबीसी ही फिमेल आहे, हा EWS आहे, मेल आहे, हा SBC आहे, फिमेल आहे, ही SC आहे, मेल आहे, परत SC female आहे. अशा पद्धतीनं ह्या 1 पासून 19 पर्यंत उमेदवार शोधले जातील. मग त्यामध्ये ओबीसीचे उमेदवार किती मिळाले? 1 मिळाला. ओबीसी अनरिझर्व्ह कॅटेगरीचा किती मिळाला? 1 मिळाला. EWS चा किती मिळाला? 1. आणि SC चे किती मिळाले? 2 मिळाले. किंवा अजून कॅटेगरीचे मिळून असे काय झाले? 19 उमेदवार झाले. तर आता SC चे इथं 2 मिळाले, याचा अर्थ जनरल मधल्या ज्या तुम्हाला आता सांगितल्या जागा ज्या की 25 होत्या आणि इथं 21 भरल्या, म्हणजे याचा अर्थ ह्या 4 जागा ह्या दिव्यांग आणि ऑर्फनसाठी गेलेल्या आहेत. मग आता दिव्यांगासाठी किती गेल्या आणि ऑर्फनसाठी किती गेल्या हे पण पाहायचं. तर ऑर्फनची पण तशीच लिस्ट तयार होणार, 1 पासून शेवटपर्यंत जिथं जिथं ऑर्फन असतील आणि जे जे कॅटेगरीचे असतील, हा SC चा असेल आणि एकच टोटल लिस्टमध्ये ऑर्फन SC चा असेल तर ह्या 4 पैकी एक जागा ऑर्फनसाठी गेली आणि 3 जागा ह्या दिव्यांगासाठी गेल्या असं धरायचं. म्हणजे बघा ह्या 25 पैकी ह्या 21 जागा या SC जनरलला गेल्यात, ह्या 15च्या 15 फिमेलला तर जाणारच आहेत, त्यात कोणताही बदल होणार नाही. स्पोर्ट सुद्धा तशाच पद्धतीनं स्पोर्ट जिथं जिथं आहेत तिथल्या स्पोर्ट ते उचलतील. काही स्पोर्ट ओपन मध्ये जर गेले तर इतर जे रिझर्व्ह कॅटेगरीचे SC चे आहेत स्पोर्ट त्यांना त्यांना स्थान दिलं जाईल. इथं मेल असो किंवा फिमेल असो काही फरक पडत नाही. आता एक्स सर्व्हिसमॅन मध्ये तर सध्या तरी मॅक्झिमम म्हणजे सगळेच मेलच असतात, त्याचा काही विषय येत नाही. आणि ते पण हे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी आणि ओपन कॅटेगरीसाठी पात्र ठरतात. काही उमेदवारांना जास्त मार्क असतील ते ओपन मध्ये जातील, तसंच इथं पण हे उमेदवार ओपन मध्ये जातात आणि उरलेले उमेदवार खालचे हे रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये 3 जागा यांना मिळतील आणि यांना 7 जागा मिळतील. तर ओपन फिमेल ह्या 15 जागा. तर आता तुम्ही म्हणाल की इथं 15च्या 15 त्यांनी फुलफिल केलेले आहेत, फक्त ह्या जनरलच्या 25 पैकी फक्त 21 भरलेले आहेत. याचा अर्थ ह्या 5-4 जागा कुठे गेल्या तर त्यातल्या 3 जागा दिव्यांगांना गेल्या आणि एक जागा ऑर्फनला गेली. त्यामध्ये दिव्यांगामध्ये 3 मध्ये जनरल मेल कोणताही असू शकतो, त्याचा काही विषय नाही. मग त्यामध्ये वेगवेगळ्या टाईपला त्या वेगवेगळ्या जागा डिस्ट्रीब्युट होतील. आता त्यामध्ये कशा होतील, आता समजून चला की एखादा अस्थिव्यंग आहे किंवा ऐकण्यात कमी आहे असे आहेत, तर अस्थिव्यंगाला समजून चला की 2 जागा आहेत आणि ऐकायला कमी येणाऱ्या ह्याच्यासाठी 3 जागा आहेत. तर आता यामध्ये पण कसं होतं, आता यामध्ये ती कॅटेगरी कोणता उमेदवार असेल त्यानुसार EWS चा पहिला उमेदवार भेटला तर त्याला ह्या कॅटेगरी मधला आणि ह्या टाईप मधला त्याला 1 देणार, म्हणजे ए टाईप असेल तर A1 देणार. आणि जर तो OBC चा दुसराच भेटला तर ह्याला ए मधला 2 देणार. आता इथं ज्याला ऐकायला येत नाही तो असेल आणि तिथं 3 जागा असतील. आता इथं जर OBC चा एक भेटलाय, दुसरा भेटलाय SC चा आणि तिसरा भेटलाय SBC चा, त्यात एक फिमेल भेटली आणि 2 मेल भेटले समजून चला, तर ह्याला काय करतील समजून टाका, इथं टाईप बी आहे तर टाईप बी मध्ये 1, टाईप बी मध्ये 2 आणि टाईप बी मध्येच हा तिसरा, म्हणजे ह्या 3 जागा, ह्या 2 जागा, अशा 5 जागा झाल्या. अशा जर 19 करायच्या असतील तर ह्या टाईप नुसार A B C D and E ह्या टाईपला किती जागा आहेत, 3, इथं 7, इथं 2 आणि इथं काय असतील, अशा मिळून 19 जागा. आणि त्या त्या कॅटेगरीच्या प्रवर्गातील उमेदवार हे जनरल कॅटेगरीतल्या जागा घेणार. आणि म्हणून आपल्याला इथं 25 जागा आहेत त्या 21 भरलेल्या दिसतील तुम्हाला त्या लिस्टमध्ये, आणि त्यामुळं त्या 4 जागा ऑर्फनसाठी एक आणि SC साठी एक गेलेली आहे. त्याच पद्धतीनं तुम्हाला बघा EWS चं सुद्धा बघायचं आहे. EWS च्या 24 जनरल जागा आहेत, त्यातल्या किती जागा त्या गेलेल्या आहेत, 19 जागा EWS जनरलला. लास्ट कॅन्डिडेट जो आहे EWS जनरलचा, त्यानंतर 19 जागा आहेत जनरलच्या आणि त्या 19 म्हणजे 4 आणि 5 जागा तुमच्या दिव्यांगाला गेल्या, दिव्यांग प्लस ऑर्फनला गेले. मग त्यामध्ये ऑर्फनला 5 पैकी 1 EWS आहे, निवड झालेली आहे, तर म्हणजे दिव्यांग टोटल 4 जागा गेलेल्या आहेत, EWS 4 दिव्यांगांना गेलेले आहेत आणि ऑर्फनसाठी 1 गेलेले आहे. तर त्यापैकी बघा ऑर्फनसाठी म्हणजे इथं किती होत्या, 24 जागा होत्या, त्यातल्या भरल्यात किती 19, म्हणजे राहिल्या किती पुन्हा 5, आणि 5 मध्ये एक ऑर्फनसाठी गेलेले आहे आणि दिव्यांगासाठी 4 गेलेले आहेत. अशा मिळून ह्या 5 जागा फिमेलच्या त्या फुलफिल केल्या जातील ऑटोमॅटिकली. हे स्पोर्ट EWS sport open मध्ये जाऊन काही राहतील ते EWS मध्ये येतील आणि एक सर्व्हिसमॅन सुद्धा ओपन मध्ये जाऊन काही EWS त्यांच्या कॅटेगरीमध्ये येतील. आता फिमेलचं कसं होतंय बघा, तर ज्यावेळेस लिस्टमध्ये फिमेल जिथं जिथं असतील त्यावेळेस फिमेलचं रिझर्वेशन पहिल्यांदा जी टॉपची मार्क आहेत, समजून झाला की तिला 201 मार्क आहे आणि ती पहिलीच फिमेल आहे, कोणत्याही कॅटेगरीची असू द्या, SC असू द्या, तर ती SC कॅटेगरीची फिमेल टॉप लिस्टमध्ये जर पहिल्याच नंबरला असेल, म्हणजे कुठेही असेल, तर तिला ओपन फिमेल 1 अशी रँक दिली जाईल. ज्यावेळेस त्यानंतर एखादी EWS ची एखादी मुलगी असेल आणि तिला 200 मार्क आहेत तर तिला ओपन फिमेल 2 दिले जाईल. आता ह्या ओपन फिमेलच्या जागा जर 2च असतील, 2 संपल्यानंतर विचार काय केला जाईल की आता ह्यानंतर जर तिसरी मुलगी कुठं 100 नंबरला असेल एखादी आणि तिची कॅटेगरी आहे OBC, आता तिची मार्क निश्चितपणे 200 पेक्षा कमी आहेत कारण ती ओपन मध्ये गेली नाही, म्हणजे समजून चला की 199.75 असतील, तर तिला OBC मध्ये पहिली रँक दिली जाईल, OBC female.
1 नंबर आहे. मग ओबीसी फिमेलची जर जागा संपली तर ओबीसी मध्ये 2 नंबरला जी मुलगी असेल तिचं सिलेक्शन होणारच नाही, कारण ज्यावेळेस ओबीसी फिमेलची मार्क ही कमी होत जातील त्यावेळेस ओबीसी जनरलची सुद्धा मार्क वाढलेले असणार आहेत. म्हणजे फिमेल इतक्या खाली आले याचा अर्थ ओबीसी जनरलचं मार्क मेरिट वरच असणार आहे, त्यामुळे ह्यांना स्थान मिळणार नाही. त्यानंतर मग त्याच पद्धतीनं एसबीसी ची एखादी मुलगी 500 नंबरला असेल आणि तिला मार्क आहे 178, त्याआधी 500 नंबरच्या आधी एकही मार्क मुलगी नाही एसबीसी ची, तर ती 178 मार्क्स असणारी मुलगी एसबीसी फिमेल मधून 1 नंबरला येईल. अशा पद्धतीने हे रिझर्वेशन दिलं जातं. एक्स सर्व्हिसमॅन ओपन मध्ये गृहीत धरले जाऊ शकतात, स्पोर्ट आहेत ते ओपन मध्ये गृहीत धरले जाऊ शकतात आणि दिव्यांग आणि ऑर्फनच्या जागा आहेत त्या ओपन जनरलच्या जागा त्या त्या कॅटेगरीच्या उमेदवारांना दिल्या जातात. त्या पद्धतीने ही टॅक्स असिस्टंटची लिस्ट बनलेली आहे. तशीच क्लर्कची सुद्धा बनवण्यासाठी अशाच पद्धतीचा वापर केला जातो. तुम्हाला निश्चितपणे त्याचा आत्ताच कॅल्क्युलेशन वगैरे करण्यासाठी फायदा होईल. आणि आता जे तुम्हाला सांगितलं की ऑप्टिंग आउटची प्रोसिजर सुरू आहे, ते आपल्या मित्रमैत्रिणींना कोण असेल जे आपल्या ओळखीचे असतील त्यांना त्याबद्दल निश्चितपणे सांगा की ऑप्टिंग आउट करा, जेणेकरून इतर उमेदवारांना त्याचा फायदा होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन ही दाबा, जेणेकरून अपलोड होणारे व्हिडिओ तुम्हाला इन्स्टंटली मिळतील आणि ते तुम्हाला पाहता येतील. यापूर्वी जे व्हिडिओ बनवलेले आहेत ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. Thanks for watching Mahaspardha.